हॅलो फ्रेंड, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आमच्या घरी आलेले आहेत पाहुणे. तर बघा, पाहुण्यासाठी आणलेलं होतं मटण. तर बघा, मटण बघा किती भयानक आहे. तर बघा, इकडे बघा सारूच खेळणं चालू होतं. बघा, मेथीची भाजी वगैरे तोडणं चालू होती. तर बघा, मग आणल्यानंतर मटण, तर बघा मटण किती खराब होतं. तर बघा, या मटणामध्ये छोटे छोटे बारीक बारीक किडे होते. तुम्ही बघू, मी ना एकदम कॅमेरा झूम करून नाही दाखवत आहे तुम्हाला. तर बघा, थोडं जवळूनच दाखवते मी तुम्हाला. बघा किती घाण आहे मटण. तर बघा, याच्यात छोटे छोटे किडे पडलेले होते आणि सर्व मटण आम्ही फेकून दिलं. तर बघा, मटण खाताना नीट पाहून आणि लक्ष देऊनच खा. तर बघा, आजच्या ब्लॉगमध्ये बघा, जवळून तुम्हाला दिसतच नाही. बघा, ते बघा बाजूला पांढरे पांढरे किडे पडलेले आहेत बघा मटणा. तर इकडे बघा, इकडे चालू होतं सारूचं मुळ्यासोबत खेळणं. तर बघा, सगळेजण असे बाजूला बसलेले होते, भाजी वगैरे तोडत होते. सारू मुळ्यासोबत खेळत होता. तर बघा, सारू मुळ्यासोबत खेळत होता. मेथीची भाजी तोडणं चालू होती, पण पाहुण्यांसाठी मटण आणलं तेच खूप खराब निघालं. तर बघा, आपण जर असं नीटच आणायचं. तर हे बघा, गाजरं पण आणलेले होते मटणासोबत खाण्यासाठी आणि गाजरं वगैरे आणलेले होते. तर बघा, कांदे आलू पण आणलेले होते. तर बस आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.